नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्व मदत आयुक्तांनी येत्या नव्वद दिवसात त्यांच्या राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन योजना तयार करावी, माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी आयुक्तांना दिले निर्देश.
सभी राहत कमिश्नरों को भी कुछ कहना चाहता हूं। कई सारे जिलों के जिला आपदा प्रबंधन योजना बनाना बाकी है। क्या हम तय कर सकते हैं कि यहां से जाने के बाद नब्बे दिन में हर जिला की अपने अपने राज्य में जिला आपदा प्रबंधन योजना बनाने का काम हम समाप्त कर दें? जब तक जिले की आपदा प्रबंधन की योजना नहीं होगी तब तक ये आपदा प्रबंधन के सामने त्वरा के साथ लड़ना संभव नहीं है। और यहां से बहुत अच्छी गाइडलाइन दी है, हर प्रकार की आपदा के आपके जिले में कौन सी आपदा की संभावना है वो भी दिया है।
शाळेचा पहिला दिवस हा पालघरच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष ठरला. शाळेच्या पहिल्या दिवशी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घेतला विद्यार्थ्यांचा क्लास. विद्यार्थ्यांशी संवाद साधून शालेय साहित्याचे वाटप आणि मिठाई देत शाळेच्या पहिल्या दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बांबू मिशन अंतर्गत शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पालघर येथील कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित केले.
बांबू मिशन, बांबूच्या संदर्भात आमचे पाशा पटेलजी आणि विवेक पंडितजी यांनी गेले दोन महिने सातत्याने जिल्ह्यामध्ये प्रबोधन प्रशिक्षण केलेलं आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून बांबू मिशनच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात नरेगाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आमचा जो शेतकरी आहे, या शेतकऱ्याला विशेषतः भाताचा शेतकरी आहे, आदिवासी शेतकरी आहे, छोटी जमीन असलेला शेतकरी आहे, एक पीक घेणारा शेतकरी आहे, अशा सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये जर परिवर्तन घडवायचं असेल तर बांबू मिशननं ते परिवर्तन होऊ शकतं.
पालघर जिल्ह्यातील पासष्ट टक्के गावांचा धरती आबा योजनेत समावेश, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
पालघर जिल्ह्याच्या आठ तालुक्यांमध्ये साधारण एक हजार गावं आहेत. या एक हजार गावांपैकी सहाशे पस्तीस गावं म्हणजे पासष्ट टक्के गावं पालघर जिल्ह्यातली आता धरती आबा योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी कव्हर झालेली आहेत. आणि मी सर्व प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो, आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये ट्रान्सफॉर्मेशन करण्याकरता, परिवर्तन करण्याकरता, त्यांना विकासाकडे नेण्याकरता यापेक्षा उत्तम संधी आपल्याला दुसरी कुठलीच लाभणार नाही.
भारतीय जनता पार्टी आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबारात माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी नागरिकांची मागणी समजून घेत सर्वांची निवेदने नम्रपणे स्वीकारली, तसेच त्यासंबंधित कार्यवाही करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. कुंडमळा पुलासंदर्भात विरोधकांनी केलेल्या प्रश्नावर भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी काय उत्तर दिले ते ऐकूया.
मध्ये जी तरतूद होते ती हजारामध्ये तरतूद होते. ऐंशी हजार गुणिले हजार असा तो त्याचा अर्थ असतो. आणि हे सगळं वाचावं, लोकांना कळावं म्हणून आमचे नेते जे आहेत देवेंद्रजी यांनी सुद्धा एक सोप्या भाषेमध्ये बजेट कसं वाचावं हे सुद्धा पुस्तक तयार केलं. ह्या पुस्तकाच्या अनेक प्रती ज्यांना ज्यांना आवश्यक होत्या त्यांना त्या त्या वेळेला पाठवल्या होत्या. फक्त त्यांनी वाचलं नसावं, कारण त्यांच्याकडे नसेल, त्यामुळे केशवजी नक्कीच त्यांच्याकडे ते पुस्तक पोचवतील.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात राष्ट्रात आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात विकसित भारत घडवण्याची क्षमता व सामर्थ्य केवळ भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. म्हणूनच नाशिक उबाठा गटाचे नेते, विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आणि भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून सहर्ष स्वागत तसेच पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. आता बातमी संघटन बैठकीची. संकल्प से सिद्धी तक या सूत्रावर आधारित असलेल्या गेल्या अकरा वर्षातील मोदी सरकारच्या यशस्वी कामगिरीचा लेखाजोखा प्रत्येक घराघरात पोचावा म्हणून भारतीय जनता पार्टी मुंबई विभागीय बैठक दादर येथे भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी मुंबई भाजप अध्यक्ष, प्रदेश महामंत्री, मान्यवरांसह मुंबई विभागातील जिल्हाध्यक्ष व मंडळ अध्यक्ष उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पाचवे सरसंघचालक परमपूज्य के एस सुदर्शनजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शौर्याचे आणि पराक्रमाचे मूर्तिमंत उदाहरण महापराक्रमी वीरांगना वीरमाता राणी लक्ष्मीबाई यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचा आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. अशा बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.